निर्गुण हत्या करण्यात आली यांच्या पुढाकारात आज त्याचा निषेध म्हणून एक मोर्चा काढण्यात आला गेल्या दोन आठवड्यापासून हे सर्व न्यायालयीन कामकाज बंद करून आपण सर्व मंडळींनी या उज्ज्वल निगम यांची देखील नियुक्ती झाली पाहिजे आणि त्याचबरोबर या सर्व वकिलांचे अजून प्रलंबित प्रश्न आहेत याच्यावरती खर तर राज्य सरकारनं खबरदारी घेऊन लवकरात लवकर या लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी त्या मागण्या मान्य करावेत अशा सर्व विरुद्ध आपल्या मागण्यांकरता हा जो काही मोर्चा झाला आहे त्याला मी या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो आणि याचा फक्त पाठिंबा न व्यक्त करता याच्यावर न थांबता याचा पाठपुरा या वकील संघटनेचा ज्या ज्या मागण्या आहेत याच्यावरती खरंतर राज्य सरकार दरबारी आजी दादांची देखील बोलणं झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण लवकरच लवकर याच्यावरती एक वकील संघटनेची आणि सरकारच्या प्रतिनिधींची बैठक लावून देखील या ठिकाणी काम करू या सर्व घटनेच्या खरंतर वकिलांवरती अशा घटना होणार नाही कोणाचाही झाल होणार नाही गैरफुर् खरंतर आपण वकील मंडळी की सातत्याने सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम ते आपण सर्व मंडळी आहोत प्रयत्न करून करत असतात त्यामुळे आपल्यावरती असं होणं खरंतर समाजामध्ये एक वेगळा संदेश आज खरंतर याचा या निमित्ताने केलेला आहे त्यामुळं पुन्हा असं होणार नाही याच्यावरती खरंतर या सर्व झालं पाहिजे त्यामुळे पुन्हा एकदा मी घटनेचा निषेध करतो